कितीक वेळ लागते जी आई यायले? हा, कितीक वेळ लागते जी? किती वेळचा आपण बसलो आहो जी? हा, सगळं करून गिरून, हा, कितीक वेळ लागते आणि कितीक नाही तर माणसा माणसाले पहिले बसून देऊ बा म्हटलं, आहे की नाही? पाय रोशनीला किती कंटाळा आला बबिता. पाय, हा, अर्धा तास बसली का नाही बसली, तिला एवढा कंटाळा आला. किती वेळचं बसला हो म्हणते. हा हो बाई, <laughs> तुला माहीतच नाही माणसाचं कसं आहे तर. सांगते 15 मिनिटं, येते 2 घंटे ना बाई. हा, आता या आदत टाकून घे. सूरज बी तसाच करत असते बरं. हा, आई 5 मिनिटात, आई 5 मिनिटात, आई 5 मिनिटात करता करता अर्धा 1 घंटा लावते तो. हा, माणसाचं असंच असते, वेळेवर येतही नाही आणि जे गोष्ट म्हटली ते करतही नाही. असं आहे, हाव हाव हावले हाव हावले हाव करते आणि करत तर काहीच नाही. करते करते पण कसं आपल्या मतानं नाही करत, त्याच्या मतानं करते, असं आहे ते.
पण लवकर लवकर आले असते तर जेवण करून घेतलं असतं, बरं झालं असतं. मग किती वेळचं बसला आपण बाई, बरोबर तर आहे तिचं रोशनीचं. हा बरं, ते तिले काही एवढी सवय नाही. ते आता आताच आता घरात लक्ष देऊन राहिली, आता लग्न झालं तेव्हापासूनचं. पण आपण आपल्याला इथं कंटाळा आला, तुला नाही आला का हो बाई कंटाळा? हा, बोलवाले पाठवलं इले, ज्योतीले, ज्योतीच्या नवऱ्याले, जतीनले. तर जतीनचे आई बाबा येते का बाई? जतीनचे आई बाबा येऊन राहिले काय?
काय माहीत का बिचारे. आता काल सांगितलं तसंही मी म्हटलं 2-3 दिवसांनी पाठवतो बा ज्योतीले, तर मनातल्या मनात म्हटलं, त्याईले म्हणलं होतं, पण मग हिचे बाबा म्हणे आपल्या ज्योतीचे का बा कायले म्हणे 2-3 दिवस, आई का पटपट उरकून टाका. म्हणून मग का नाही काल आपण बाजारात गेलो ना, आज उरकून टाकतो म्हटलं, यायचा पाहुणचार घ्यायच्या मामाचा गिमाचा आणि त्याचंही बी. तर ते जतीनचे बाबा नाही का थोडे गरम दिमागाचे, बोलत नाही ते, दाखवत नाही बोलून, पण नाही का दिसलं त्याच्या बोलण्यावरून. तर आता काय माहीत का बाई, कौसुबाई म्हणे, कौशल्याबाई का बा घेऊन येतो म्हणे, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे. मी म्हटलं रसाले गिसाले बोलवलं तर तेवढंसं आता कसं थोडंसं बोलणं चालणं चालू होईन बा. आता आपली पोरगी आहे का नाही त्याच्या घरी, मग आपल्यालाच करावं लागेल ना पहिली पहल. तर आता आपण बोलवतो तसंही बाई, आणि बाकीच्या सोबत त्याला ऐर मैर देऊन द्यावं म्हणलं. तर काय माहीत का आता येते नाही येत. आपण तर बोलवायचं काम केलं बापा, आता येणं नाही येणं त्याच्या हाती आहे काय, आहे का नाही बबिता, बरोबर नाही का मग? आणि सूरजचे बाबा आहे तसेच म्हणे.
बरं केलं तू ना बाई, बरं केलं, बरं केलं. लवकर पाठवून दे, जाऊ दे पोरीले. काय ठेवतं आपल्या घरी मग, हाय ना गावातच आहे तर कधी येणं जाणं होतच राहते. आणि तशी बी ज्योती तुले वाटते का तिथं दिवसभर राहणार म्हणून? इकडं चकरा मारतच राहीन ते, मारतच राहीन, मला माहीत आहे ना, मारतच राहीन ते चकरा. घरी तिच्यावाल्या घरी पाय नाही टिकणार, मला नाही वाटत. काहून का पण ते पोट्टी आता का नाही, तिनं समजदारीनपणा घ्यायला पाहिजे. कशी म्हणतं बाई तू, नाही तर मग मलेच म्हणशील तू उलटी. ज्योतीनं का नाही समजदारीनपणा घ्यायला पाहिजे, तिले घरदार समजायला पाहिजे, समजायला पाहिजे ना आपलं घर, आपला नवरा, सासू सासरे. आता हे अल्लडपणा बंद करायला पाहिजे, नाही का तिनं?
बरोबर आहे ते.
ते बरोबर आहे, मी तेच सांगू राहिली तिले बी. नाही, आपल्याला आता निब्बर व्हा लागते, मले निब्बर व्हा लागते, तिच्या बाबाले न मले. निब्बर झालं नाही तर ते आमच्या डोक्यावरच बसून राहिली. तिले असं वाटू राहिलं की 4 वर्षाच्या बाद आली, माय माय बघ काहीच नाही म्हणणार बघ. पण आता आपल्याला निब्बरच व्हा लागन, निब्बर झाल्याशिवाय जमणारच नाही. आणि तवाच कुठं ते जागेवर येईन. पाय, सोप्यावरच बसून आहे ते ताईची ज्योती, पण असं नाही का माय बसली आहे बा इकडं, मावशी बसली आहे, वहिनी बसली आहे, तर या बा थोडंसं बसा. अहा, तिले निस्ता मोबाईल, मोबाईल, मोबाईल. काय आहे त्या मोबाईलमध्ये आणि काय करत राहते निस्ती मोबाईलमध्ये? हा, इथं आपण बसला हाव किचनमध्ये, तर तिथं सोप्यावर जाऊन बसली, पण ती आली नाही इकडं. हा.
तिले ना माहित आहे का, बायात बसायला आवडत नाही, तिले नुसता मोबाईल पाहिजे ना. मग कसं शिकन? हा, तू सांग. ते आपल्याजवळ बसन नाही, उठन नाही, आपण तिले दोन गोष्टी सांगू नाही, कसं कसं शिकन ते सांग बरं. हा, आपल्यासोबत बसली, आपण तिले दोन गोष्टी समजावून सांगू, तिच्या डोक्यात बसत, पण ते आपल्याजवळ बसतच नाही ना. हा, तिले नुसता मोबाईल पाहिजे. दे बरं आवाज तिले, दे बरं.
जाय बरं रोशनी, जाय बरं, ज्योतीले आवाज दे बरं, ज्योतीले, ज्योतीला आवाज दे, म्हण आईनं बोलावलं म्हणा, जा बरं. मी नाही देत बाई, मी नाही देत. त्यावाला ज्योतीताई ना मायावाला रागच करते का काय का, मायाकडं अशी मटर मटर डोळे करून पाहते ज्योतीताई. आणि मी ना तीन वेळा आवाज दिला मग आणि पण मला उई नाही केलं आणि चुई नाही केलं ताई ना. हा, आणि अशी पाहते माझ्याकडं. मला वाटते का नाही माया रागच करते का काय का. हो, मी नाही पाहिलं. त्यासोबत बोलत नाही ते बरोबर, मला माहीत आहे ना, बोलत नाही. थांब, मीच आवाज देतो इथून. आणि जाऊ दे, तिच्याकडे लक्ष नको देऊ, पण तू, ते तशीच आहे याकडं, तू लक्ष नको देऊ. आणि ती येन जाग्यावर धीरे धीरे. जाऊ दे, बोलली ना त्यासोबत तर बोलायचं, नाही बोलली ना तर जाऊ द्यायचं तिकडं. असं वाटते बोला बा थोडंसं, तेवढी सोडकी पाडकी. आता कसं मी इथं होती नाही 10वीपर्यंत, मामाच्याच घरी होती, तर मी काही त्याला जास्त काही एवढं काही मायान त्याचं काही हे नाही आहे. तर थोडंसं बोललं तर बोललं चाललं का ओळखी पाडकी होते बा, म्हणून मग मी त्याले ताई ताई, ज्योती ताई, ज्योती ताई करतो, पण त्यावाले आवाजच देत नाही मला, आवाजच देत नाही. जाऊ दे ना, बोलली तर बोल जो, नाही बोलली तर नको बोलू, दे सोडून. तू बोलतो ना स्वतःहून, ते नाही बोलत ना, मग त्याला आपण काय करू शकतो? जाऊ दे.
हो ना, एवढं हेकडपणा कायले पाहिजे बा म्हणतो मी ज्योतीले. हा, नवीन भावजाई घरात आली, मस्त बोलायचं, चालायचं, मिळून मिसळून राहायचं थोडंसं. हा, तर हिचं कायच एवढा ॲटिट्यूड बरोबर नाही ना पण. हा, एवढा इगो पाहिजे का? ज्योती जरा जास्तच आहे पण. देव बाई, तिला आवाज दे बरं.
ज्योती, अय ज्योती, अय ज्योती, ज्योती.
काय बाई, काय म्हणून राहिली? काय म्हणता? आहे ना, इथंच बसली मी, कुठे नाही गेली. ये, आहे इथंच. इकडे ये तू, मी नाही येत तिकडं.
अहो, तुला इकडे ये म्हणून राहिली ना, इकडे ये लवकर.
झालं असं ना स्वयंपाक पाणी, मग मी काय राहिलं आता, मी नाही करत हो. जा तुम्ही तिघी तिघी असून मलेच बोलावतं 17 वेळा.
काय वा, सांग आता हिनं काय केलं व? आपणच केलं. हा, आणि रोशनीनं करू लागलं बिचारीनं, तिला येतही नाही तरी धीरे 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 सांगितलं काम, सांगितलं काम केलं बिचारीनं. आणि हिनं काय केलं घोडमीनं? ह्या घोडमीनं काही केलंही नाही, तिथं जाऊन बसली तर हिची आणि म्हणते मला 10 वेळा बोलावते.
अहो, नालायकच पोट्टी आहे, ऐकतच नाही ते. अहो, इकडे ये म्हणलं ना तुला. इकडे ये लवकर.
काय एवढी बोंबलून राहिली बाई? काय झालं व? आ, काय झालं? काय म्हणतं सांग, सांग आता, आली घे.
मोबाईल कुठं आहे तुयाला? मोबाईल कुठं आहे तुया?
तुला काय समजते आता त्या मोबाईल मधलं? मोबाईल कुठं आहे तर काय करतं माझ्या मोबाईल तू? राहू दे, ठेवला मी ना मायावाल्या तिकडं.
आणि ते मोबाईल फोडूनच टाकतो मी आता. हा, नखरे करशील जास्त तर उद्या तुला नेऊन द्यायचं आहे म्हणलं तिथं. हा, ते आले सास सासऱ्याच्या घरी. जा येते पहिले, माणसं आले का तर पाहून घे बाहेर जाऊन थोडीशी. आले असं तर पाठव घरात, बसा म्हणा जेवण करा दे.
हा, काय दा आई आले बा. बोलू का अंदर, बोलू का? हा, बोला बोला.
भाऊजी, अय भाऊजी, भाऊजी. अबे ते समोरच आहे बे इथं बसून. एवढं काय ओरडा लागते का? ते पोरगी आहे ना तिथं उभी. तर त्या पोरीबद्दलच विचारून राहिलो मी. हे पोरगी ते ज्योती होय का? ज्योती आपल्या रोशनीची नणंद होय का ही पोरगी? हो, ज्योतीच होय, ज्योतीच होय. आपल्या रोशनीची नणंद होय मोठी, ज्योतीच होय. दिसण्यावरून तर वाटत नाही का एकड आहे म्हणून. दिसण्यावरून तर चांगलीच वाटते, समजदार. एकड लोक समजदारच दिसत असते चेहऱ्यावरून, आहे का नाही? मग माझ्या साईडलेच बसलेला आहे ना आता तू, पाय बरं. काय भाऊजी, तुम्ही माय मजाक उडवता का जी? हा, मला मी काही हेकडाव का?
कोणाला काही पाहिजे ना तर सांगा मला, हा, मी इथंच आहो उभी. अन कोणाला काही लागन तर सांगा, अन काही लागन गिगन तर.
ज्योती, काही लागत नाही, आम्ही जेवतो आता बरोबर. काही लागलं की इकडं तुला आवाज देतो. अन जा जा तू, तुला देतो आवाज. आम्ही आता इथं माणसं माणसात बसले आहो ना, तर जा जा तू.
बाबा, तुम्हाला काही लागन तर सांगा. जतीनचे बाबा, माय बाबा लागन आता तुम्ही. आणि तुम्हाला काही लागन तर सांगा बाबा, हा? सांगा, मला आवाज दे जा.
हो बाई, हो हो, सांगेन सांगेन, सांग रे बा, सांगेन सांगेन. मी म्हणलं बोलणार नाही म्हणलं, बरोबर बोलून राहिली, बोलून राहिली. धीरे धीरे होईन बरोबर जागेवर होईन, येईन ती पुट्टी जागेवर. माय बरोबर समजवते ती निर्मलाबाई. टेन्शन नका घेऊ भाऊ, टेन्शन नका घेऊ. शेवटी ते बी माणूसच होय एक. मग तिच्या मनात माया दया आहेच, फक्त कसं ते ना थोडीशी दाखवत नाही अशी, नाही तर एवढी काही हकड नाही ते भाऊ, एवढी नाही हकड. समजावं लागते तिले, लहान लेकरासारखी आहे ते, मोठी आहे वयानं, पण ते अशी दिमाग लहानसं आहे तिचं. बोलली ज्योती आज चांगली, चांगली बोलली. तशी ज्योती एवढी बी ही नाही आहे, चांगली बोलली. मला वाटलं केशव भाऊ तुम्ही येता का नाही येत? हा, असंच वाटलं मला, तुम्ही येता का नाही येत बा म्हटलं. हा का अजूनही रागच आहे मनात? जतीननं आणलं इवाई, निर्मल भाऊ, जतीननं आणलं आता जबरदस्तीनं. चला म्हटलं मग आता चला, आता एवढा हेच करीत हो जबरदस्ती, तर चला म्हणलं मग आता. नाही नाही, चांगलं केलं ना, चांगलं केलं, चांगलं केलं. करा मग सगळेजण जेवायला सुरुवात करा, करा मग जेवण करून घेऊ, मग बायाला टाईम होते मग. करा करा पटपट. हो हो, करा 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 करा.
आई मला लच, आई, आई, आई मला लच, आई
भोकण्या डोळ्याचे, ते समोरच काय हो रस? तो काय मला माहित होतं तू रसच पेशीत म्हणून आज. हा, रस असला का निस्ती रस पेते हे पोट्टी. हा, अन पे आता. ते बाय, पहिलेच ठेवला ते समोर रस वाढाच्या वेळेसच.
<laughs> मस्त आहे बाई. हा, काय दया बाई, तुमची पोरगी मस्त आहे. हा, मस्त आहे तुमची पोरगी. हा, रस लत, आई मला लत लत करते.
हो, तशीच करते ते. तिला आंब्याचा रस लय आवडते, आमरस लय आवडते तिले. लयच लयच पेते ते. म्हणून तर आम्ही जास्त आणायला नाही पाहत, काऊन का हे पोट्टी मग तब्येत बिघडते, जास्त गोड गोड कुठं खाता येते जी? हा ना, नाही बरोबर आहे. बरोबर आहे तुमचं वालं, बरोबर. जास्त गोड द्यावंही नाही लेकराले. नाही तर काय जी, जास्त द्यायला परवडत नाही. खाऊन घेते मार जसं, मग तब्येत बिघडते न मग दवाखान्याले लावा पैसे, पैसे, पैसे. न पिंकी नाही दिसून राहिली जी, पिंकी नाही दिसून राहिली. मस्त खेळते ह्या पिंकी, आमच्या काव्यासोबत मस्त खेळते. हो ना, कुठं ठेवलं होतं ना पिंकीले? हा, कुठं आहे पिंकी? पिंकीले काऊन नाही आणलं वा? अमाय, झोपली बिचारी ते. हा, चंदाबाई, झोपली, झोपली ते. मग मी म्हटलं जेवेपर्यंत वाट पाहिली पाहिली, तिले घेऊन येईन बा म्हणलं. खेळली आतापर्यंत, इथं स्वयंपाक होईपर्यंत खेळली. आणि मग का नाही स्वयंपाक करता करताच नाचू नाचू पुरी खाये, तर तिनं पहिलेच खाऊन घेतलं. थोडं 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 थोडं, मोठी आई मला दे, माय आई मला दे, मोठी आई मला दे करू करू इथं किचनमध्येच आम्ही स्वयंपाक करत होतो ना, तर तेव्हाच तिनं जेवली ते. पण मग मी म्हटलं माझ्यासोबत जेवायला लावीन बा थोडंसं, तर जाऊन झोपली बी, खाल्लं घेतलं आणि मस्त पसरली असं आता घरी. तिच्या बापाले म्हटलं घेऊन ये जेवायला, तिचे बाबा म्हणे नाही म्हणे, झोपली म्हणे ते. मग आता तिचा बापही घरीच गेला. माणसं तर आहे हो बाहेर बसून. आ बबी तर माणसं तर बाहेरच बसून दिसले, बबनही भाऊ तर दिसले मला बाहेर बसून. होते बसून गेले, गेले ते. हे पिंकी झोपीले आली होती का नाही, तर मग तिले घेऊन गेले, खांद्यावर टाकलं तिले आणि घरी घेऊन गेले. झोपली होती इथंच. तर मग बाई म्हणे राहू दे, झोपू दे. पण मी म्हटलं मग अजून उठन गिटन तर आपत येईन, म्हणून मग मी नाही का त्याले म्हटलं जा इले घेऊन. तर मग ते चालले गेले ते. जेवण खाऊन झालं ना, मग काय करणार बसून आता? बाकीचे आहे बसले बाहेर, बसू दे त्याले आता, गोष्टी करन तर बसू दे त्याले. ते गेले घरी. तर मग सुरुवात मस्त स्वयंपाक बनवला बाई निर्मलाबाईनं, निर्मलाबाईच्या सुनेनं. बापा बापा, आणि सुनही नाही दिसून राहिली. सून पोरगी कुठे गेली हो निर्मलाबाई?
काय रोशनीला करताय नाही हो चंदा, तरी पण मांग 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 फिरून राहिली. आई हे करू का, आई ते करू का, आई ते करू का? आणि तू म्हणे कामाचीच नाही आहे म्हणे, काहीच कामाची नाही आहे म्हणे. किती फिरत होती आमच्या मागं विचार बरं, थकून गेली बिचारी. मग शेवटी मी म्हटलं माणसाचे जेवण झालं होते चालू तिकडं, तर तेवाली एवढूसा चेहरा झाला तिचा, खाल्लंही नव्हतं ना सकाळी, उलीसीच खाल्ला तिनं नाश्ता, आपले ते उपमा बनवला होता तर, आणि मग जेवलीच नाही. तर मी म्हणलं ज्योतीन तू जेवून घे, आता माणसाचं कधी होते कधी नाही, हाय का नाही जेवण. तर मग का नाही त्या दोघे नंदा भाऊजाया जेवून घेतलं त्याईनं आणि त्या बसल्या तिकडं. ज्योती बसली असेल तिकडं सोप्यावर, माणसं बसले बाहेर आणि रोशनी बसली तिच्या रूममध्ये जाऊन. आता सूरज आहे बाई जेवाचा, आता सूरज कधी येते ना कधी नाही. मी म्हटलं त्याच्यात जेवत बसते, सूरजचं काही तेवढं टेन्शन नाही.
आपली रोशनी देन त्याले वाढून, जेवते तो, तेवढं काही नाही. तर मग मी म्हटलं ते आल्या जेवण खाऊन करून बसल्या.
तिले बसते व, रोशनी नाही बसत, जेवली का झोपते ते, तिले झोपच येते जेवली का, ते अंगात आल्यावानीच करते ते. हां, जेवली का तिच्या अंगातच येते जेवण आणि मस्त झोपून जाते, 5 मिनिटात तर झोपते. नाही व चंदाबाई, झोपच नाही येत म्हणते तिले. मग आणि सांगत होती स्वयंपाक करता करता, हे नवीन जागा नाही आहे का? नवीन जागा आहे तर झोप नाही येत असन तिले, बरोबर आहे. हो, ते बी आहे ना, बरोबर आहे, नवीन ठिकाणी झोप नाही येत. कौशल्याबाई, तुम्ही बरं झालं आल्या तर, बरं झालं. मी म्हणलं येते का नाही येत बा, आता पुराण्या गोष्टी विसरून झाली पाहिजे कौसूबाई. आणि आता बरं झालं तुम्ही आल्या तर, तेवढीच बोलणं चालणं हे ते आहे का नाही, बरं झालं. येत नव्हतं बाई आम्ही चंदाबाई, पण आता मग जतीननं बोलावलं आणि चाल चाल म्हणे जबरदस्तीनं, आणि मग जतीनचे बाबाही तयार झाले. मी येत होती, मी माय काही वांदा नव्हता, आपल्या मनात नाही आहे एवढा राग गी, माझ्या मनात गी नाही आहे, पण थोडेसे जतीनचे बाबा म्हणजे असे राग नाही आहे त्याच्या मनात आहे, पण ते असे दाखवते. 4 वर्ष राहिलं ना पोरगं दूर, 4 वर्ष दूर राहिलं पोरगं, तर म्हणून थोडंसं ते किटकिट नाही का तशासारखं, पण येते जाग्यावर येते. मग आणि मस्त बोलले आणि ज्योतीसोबत, ज्योतीनं म्हणलं बाबा तुम्हाला काय काय पाहिजे बा म्हणून, तर मस्त बोलले ज्योतीसोबत. हां, एवढी काही ह्याकडे नाही आहे ज्योती, म्हणते सगळेजण ह्याकडे आहे इकडे आहे, पण ते स्वतःहून बोलली, जतीनच्या बाबासोबत स्वतःहून बोलली. होते जी बरोबर, बरोबर होते.
हो ना चंदा, सर्व बरोबर होते, ते बी समजदार आहे, पण ते कसं दाखवत नाही आणि तिच्यासोबत ह्याकडं वागलं ना तर मग ते ह्याकडे होते. पण आता नाही का तुमच्या घरी आल्यावर ना कौसुबाई ते चांगली वागन. तुमचा प्रेमळ स्वभाव आहे आणि केशव भाऊचाही प्रेमळ स्वभाव आहे म्हणा, पण ते आता सुधरन सुधरन तुम्ही नाही का. आणि पोरगं जवळ असलं म्हणजे मायबापाचं वेगळंच राहते, मग पोरगं हाती पदरी वेगळंच राहते. आणि मग जतीनचंही मन आहे जी तुमच्या दोघातही. मग एखादी पोरगं असतं तर बायकोच्या मागं चाललं गेलं असतं, नाही गेलं ना ते. मग जतीन जवळ गेले का? नाही गेले, हाय ना इथं. मग चला जेवा बरं पटपट, गोष्टी होतच राहते, काहीच गोष्टी करून राहिलो. चला जेवा मग, मला दुसरे बी काम आहे. चला बरं आपल्याला तिथं, घ्या बरं पटपट जेवा. घे बाई दया, घे पकड. कुंकू, हळद कुंकू तर लावलं पहिलेच तुम्हाला तिघी जणीले. तर घे बाई, माझ्या घरची साडी आता तुला आवडते नाही आवडत नाही, पण घे बा. आता घेतली बाई मी, तुला शोभन असा कलरच घेतला हिरवा, मस्त चांगला दिसन, पण तू गोरी आहे ना तर त्या अंगावर चांगला दिसन. घे. तसं नाही जी, तसं नाही बाई निर्मलाबाई, तसं नाही. मानाची कशी असो, 100 रुपयाची काऊन नाही राहत तरी चालते. आणि एवढी चांगली साडी इथं घेतली तुम्ही, शर्ट पीस, बापा बापा, टावेल, एवढं काय घ्यायची जरूरत होती जी? आ, बाईनं केला ना मला अईर, मग तुम्ही काय घ्यायची जरूरत होती का? आंब्याचा रस केला बस झालं, आ, पाहुणचार केला ते झालं. मग काही गरज होती का अईर गीर घ्यायची? असं काही नाही.
चंदाबाईची भावजय खरंच समजदार आहे मात्र. हा, थोडीशी मटकी आहे, तिला चेहऱ्याचं भल्लं वेड आहे. हा, मी अशी दिसली पाहिजे, तशी दिसली पाहिजे, हे आहे मात्र, पण समजदारही तेवढीच आहे, लयच समजदार आहे पण चंदाबाईची भावजय.
घे ना माय, घे ना. आता काय तुले नेहमी नेहमी थोडी घेणार आहे आम्हाले. तुले तू म्हणू का तुम्ही म्हणू, मला समजतही नाही बिचारे, जास्त वयाची नाही आहे हो तू. आ का दया, पण आता कधी कधी तूही निघते बिचारे माझ्या तोंडातून, मानानं तर तुम्ही आम्ही म्हणायला पाहिजे मले.
काही नाही होत जी निर्मलाबाई, काही नाही होत, काही नाही होत. मी तुमच्यापेक्षा वयानं लहान आहे, मग तू न मी म्हणलं तरी काही फरक नाही पडत, असं काही नाही. हा, मले तर आता चंदाबाई तू न मीच म्हणते ना, मी लहान भावजई होई तर तसंच तुम्ही समजायचं मग. काय तर एवढं एवढं आहे. आणि साडी गुडी घ्यायची काही गरजच नाही होती, पण जाऊ द्या आता, दिलीच तुम्ही तर, अजून नाही घेतली तर तुम्हाला राग येईन मग, आहे का नाही? मग जाऊ द्या आता, दिली तर दिली, घ्या, घेतो आता तुमच्या मानाची, एवढ्या मानानं दिल्यावर नाही थोडी ना म्हणतायत. मग द्या, द्या, जाऊ द्या, द्या. अमाय निर्मलाबाई, काय व तू, राहू द्या लागत होतं ना बाई. निर्मलाबाई, मले आता मी काही ते आल्या काही एकदम दूरची होती, राहू द्या लागत होतं. काय देती मले, माझ्या भावजाईले दिलं होतं ना, मग राहू द्या लागत होती, मला नाही द्या लागत होतं.
पागलच आहे हो तू चंदा, खरंच पागल आहे. अव मी इन होय तुईवाली, तू इन होय माईवाली. मग तुले आंब्याचा रस म्हणजे कायले म्हणत असते? आणं नेणं, साडी गुडी हेच करा लागते मग. आणि हे लाल कलरची साडी दिली बाई तुले मी ना, आवडते का नाही आवडत तर काय माहित का, पण एक नंबर आहे बाई ती. काऊन का बबिताचीच पसंत होय, बबिताचीच नंबर तुले तर माहित आहे पसंत कशी आहे तर. पण शर्ट पीस एक सारखीच घेतली बिचारे मी सर्वेले, टावेल ना शर्ट पीस. शर्ट पीसचं मला काही समजे नाही ना, बबिताले एवढं काही समजे नाही बिचारे. तर मग एकसारखेच कलर घेतले, कोणाला राग नाही न लोभ नाही म्हणून. मग आणि समजेच नाही बिचारे कोणते कलर घ्या कोणते नाही, म्हणून मग हा वाला का नाही आपले एकच कलर घेतला मी ना सगळ्यासाठी. मग म्हणून मग का नाही शर्टचे कलर सर्व सारखेच आहे, घाला, काही नाही होत. घातले तरी पाहिजे एकसारखे सगळे. माई इवाई सगळेच्या सगळे इवाईच म्हणा लागन ना आता, एकसारखे कलरची शर्ट म्हटल्यावर नाही. <laughs>
हा, पण निर्मलाबाई, साडी गिडी चांगली आहे, साडीचं काही वांदा नाही आहे, पण नाही का द्यायलाच नाही पाहिजे होतं. आणि काय म्हणते, बबिताची पसंत काही अशी तशी आहे का? बबिताची पसंत चांगली आहे आणि मला साडी बी आवडली, चांगली साडी आहे कलरले. राहू द्या लागत होतं, मला देती, अन कायले देती तर काय माहीत का, मला नाही द्यायला पाहिजे होतं. आपल्या इले द्यायला दिलं होतं ना तुनं.
चल धर पहिले, धर बरं, द्यास लागते. जो नियम आहे तो हे करा लागते, रीती रिवाज काय नाही म्हणते तर घे बरं, घे बरं, घे पटकन.
ओ बाई निर्मलाबाई, तू बी काय देतो साडी घोडी, जाऊ दे ना, जाऊ दे, जाऊ दे. आमचा कुठं पाहुणचार आहे, आमचा कुठं आंब्याचा रस आहे तर. आम्ही आता आलो बाई, तुनं बोलावलं तर काय हे साडी गिडी देऊन राहिली, राहू दे.
घ्या हो कौसुबाई, घ्या, घ्या. आणि त्यांचा आंब्याचा रस तर तुमचा बी पहिला आंब्याचा रसच म्हणा लागन आता. तुम्ही लग्न झालं तेव्हापासून कुठं आमच्या घरी आले न गेले, काही बोलणं नाही, चालणं नाही. मग आता एक प्रकारचा हा तुमचा बी आंब्याचा रस म्हणा.
नाही का? मग घ्या, काही नाही होत, घ्या घ्या. अन पान सुपारी खाता का? कोणाला पान सुपारी पाहिजे का? जेवण झाल्यावर खाल्ली, पण अजून लागत असेल तर देऊ का पान सुपारी की? कौसुबाई, तुम्हाला देऊ का सुपारी गिपारी?
<laughs> अहो निर्मलाबाई, अजी मी एवढी म्हातारी नाही झाली, माय केस पिकलेली दिसते. मी आता कलर डाय नाही करत, काही नाही. ते पालिस पालिस म्हणते काय वाला ते लावत नाही, काही नाही, म्हणून राहू देतो जसे आहे तसे केस. एवढी म्हातारी झाली का हो मी? हा, एवढे आहे ना मला दात गीत, सुपारी गिपारी नाही खात बाई मी. खाल्ली ना मग आणि स्वप्न सुपारी, आता नाही खात मी.
नाही जी, तसं नाही, तसं नाही म्हणत आहे मी. म्हातारी आता मी बी म्हातारीच झाली. काय आहे त्याच्यात तेवढं? <laughs> मोठे मोठे लेकरं झाले, लग्न झाले त्याचे, समजून जातं म्हातारं झालं आपण. मग काय आहे? <laughs> आहे का नाही? घ्या, घ्या बरं मग, घ्या.
चाल बाई, मी जातो घरी. निर्मलबाई, तुम्ही साडी द्यायला नाही पाहिजे होती मला, पण आता जाऊ द्या, दिली तर दिली. घरी जातो मी आता. जतीनचे बाबा गेले ना घरी, तर बोंबलन मग अजून. चला, मी जातो घरी. आई, बस ना जी, बस ना, थोडा वेळ बसा. मग जतीन येनच ना तुम्हाला घ्यायले. बसा, जास्त अंधार तर झाला नाही, बसा ना. हा, माय बोलली बाई, स्वतःहूनच बोलली. मला वाटलं बोलून बोलन नाही, पाहून राहिली एवढ्या वेळची तिथून तर. हा, दरवाज्यातून आली बी न बोलली बी. नाही नाही, जातो मी. आपलं गावच आहे, काही रस्ता भुलीन का मी? जातो जातो. आणि तू कधी येणार बाई घरी? कधी येणार मग? उद्या येईन ना. उद्या जतीन म्हणे उद्या जायचं आहे म्हणे, ते ये चाल म्हणे, तर येतो ना उद्या. उद्या येतो मी, उद्या येतो मी. बरं बरं, मग उद्या येशील ना, मग उद्याच बोलू आपण. आता वेळही झाला ना, मग आता संध्याकाळ झाली ना, तर मग संध्याकाळ झाल्यावर घरी जावं लागते. आणि तसं जेवण खावण झालं आहे, सर्व काही झालं आहे म्हणा. पण मग आता उद्या डवरे सांगितले आहे जतीनच्या बाबानं, तर मग आज लवकर झोपलं म्हणजे मग उद्या सकाळी भाकर पाणी करून द्या लागेल ना आता, म्हणून जातो लवकर. ये तू घरी, ये उद्या, ये बोलू मग. बरं बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे. चाल मग निर्मलाबाई, आम्ही बी जातो आता. दया तर उद्या जाणार. आणि माय घर बी मोठं सुनं सुनं लागन बाई, गमन नाही मला आता. रोशनी गेली, दया होती, रोशनी गेली तर, अन माय बाशी होती, काव्या, तर बरं वाटते बाई, एवढं जाणवे नाही जाणवे, पण एवढं बी नाही जाणवे. आता हे गेले तर मायावाला बुकड भाकडच घर होईल. हा, सारं मला तर गमणार नाही बाई.
येत जा जो इकडं बसाले पोरीसोबत, मायासोबत येत जा जो ना. आता जून महिन्यामध्ये पाणीच लागते ना, आता लागलाय तरी आज 1 तारीख आहे ना, मग पाणी लागन. आणि जून महिना तर लागला, आता पाणी येन तर मग कामच चालू होते, मग कुठं फुरसत भेटते हो आपल्याला.
हो बाई, ते बी आहे, मग नाही भेटत फुरसत. चल मग, चल, जातो आम्ही. चाल हो दया.